नशामुक्त अभियानातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेच्या पथकाचा पालकमंत्र्यांकडून सन्मान. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे व त्यांच्या पथकानं गांजा विक्री व वितरण करणाऱ्या टोळ्यांवर सातत्यानं कठोर कारवाई करत नशामुक्त समाज निर्माण करण्यासाठी मोलाचं योगदान दिलं आहे. त्यांच्या या उल्लेखनीय कामगिरीचा गौरव म्हणून माननीय पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. सदर सन्मान सोहळा सांगली जिल्हाधिकारी कार्यालयात DPDC meeting दरम्यान पार पडला. यावेळी माननीय जिल्हाधिकारी काकडे, मनपा आयुक्त गांधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. पालकमंत्र्यांनी त्यांच्या पहिल्याच भाषणात नशामुक्त अभियानात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पोलीस अधिकारी व अंमलदारांना रोख स्वरूपात बक्षीस देण्याची घोषणा केली होती. या आश्वासनाची पूर्तता करत त्यांनी पोलीस दलातील अधिकारी व अंमलदारांचा गौरव केला. विशेष बाब म्हणजे हे रोख बक्षीस संबंधित अधिकाऱ्याच्या पत्नीच्या नावे देण्यात आले असून कुटुंबियांचाही यामध्ये सन्मान करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखा, विटा पोलीस ठाणे व महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याच्या अंमलदारांचा यामध्ये विशेष सन्मान करण्यात आला. यावेळी पालकमंत्र्यांनी पुढील अधीक्षक पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि त्यांच्या नेतृत्वाखालील पोलीस दलाच्या कामगिरीचं भरभरून कौतुक केलं आहे.